महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथील अ, पराग किरण जैन ह्या ज्वेलर्सच्या दुकानामध्ये अ, एक पाच दिवसापूर्वी एक महिला अ, सोन्याची अंगठी गहाण ठेवण्यासाठी गेली. ती त्या ज्वेलरने ती ठेवून घेतली आणि ठेवल्याच्या नंतर त्यांनी तिची पडताळणी केली असता ती चांदीची अंगठी खोटं सोन्याचा होलमार्क मारून ती त्याला विकल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार केली. सी सी टी व्ही आम्हाला प्राप्त झाल्या. त्याच्या आधारे आम्ही त्या वर्णनाच्या महिलेला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडे तपास केला असता अ, तिच्या ह्या कृत्यामध्ये तिचा नवराही अ, तिच्यासोबत अ, सहभागी असल्याचे आढळून आले. अ, तपासामध्ये निष्पन्न झाले. त्यामुळे या दोघांनाही आम्ही ह्या सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदरचा तपास एम एफ सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
सर ये कोण?
या या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ह्या अ, सोन्याचा होलमार्क, डुप्लिकेट होलमार्क बनवून दिलेला आहे, त्या एका आरोपीलाही पुण्यामधून आम्ही अटक केलेला आहे. आता हे तिघही पोलीस कस्टडीमध्ये आमच्याकडे आहे.
सर ये.